नमस्कार मित्रांनो, Dhanashri jadhav YouTube चॅनलवर आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत. बालमित्रांनो, आज मी तुमच्यासाठी प्रजासत्ताक दिनानिमित्त अतिशय सोपे आणि सुंदर असे भाषण घेऊन आलेले आहे. चला तर करूयात सुरुवात. नमस्कार मित्रांनो, माझे नाव आयुष निरंजन मोरे. मी इयत्ता पहिलीत शिकतो. मित्रांनो, आज आपण इथे कशासाठी एकत्र जमलो आहोत तुम्हाला माहिती आहे का? बरोबर, आज आहे आपल्या भारताचा प्रजासत्ताक दिन. तुम्हाला सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. प्रजासत्ताक दिनाची तयारी आम्ही पंधरा दिवस आधीपासूनच करतो. आम्ही मैदान साफ करतो, झेंड्याजवळची जागा शेणाने छान सारवतो. प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी आम्ही सकाळी लवकर उठतो, स्वच्छ आंघोळ करून शाळेचा गणवेश घालून शाळेत येतो. आमच्या मॅडम झेंड्याजवळ छानशी रांगोळी काढतात. गावातून प्रभात फेरी काढली जाते. गावातील प्रतिष्ठित व्यक्तींच्या हस्ते झेंडा फडकविला जातो. त्यानंतर आम्हा मुलांची भाषणे होतात. त्यानंतर आमच्या मॅडम आम्हाला चॉकलेट देतात. अशा प्रकारे आम्ही प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करतो. धन्यवाद. मित्रांनो, तुम्हाला जर हा भाषणाचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा. लवकरच भेटूया पुढील व्हिडिओत. तोपर्यंत तुमची आणि तुमच्या कुटुंबाची काळजी घ्या. Take care. Bye.